तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे अजून एक नवीन व्लॉगमध्ये. आज आपण चाललेलो आहे दिवाळीची खरेदी करायला मार्केटमध्ये. पूर्ण मार्केट दाखवणार आहे, काय काय घेतो आपण सामान ते तर तुम्हाला दाखवणारच आहे. बट व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईकच नाही, पण तो हाईपचं बटन वरती तुम्ही साईडला चेक करू शकता, हाईपचं एक नवीन ऑप्शन आलेलं आहे, ते दाबा. त्याने आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, आपल्या व्हिडिओला जास्त प्रसिद्धी मिळते. तर नक्की हाईपचं बटन पण दाबायला विसरायचं नाही आहे, ठीक आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर स्वतःच्या परिवारासोबत यार शेअर करा व्हिडिओला, जास्तीत जास्त आपला व्हिडिओ पुढं पोहोचवा. चला स्टार्ट करतो आपली जर्नी. आणि आता चाललेलो आहेत आम्ही मार्केटमध्ये, मी आणि स्वप्नाली. चला स्टार्ट करूया. ओके, सो अजून दुकानं उघडत आहेत, अजून दुकानं उघडायला टाईम आहे. सो आम्ही आता सध्या जस्ट खायला बसले, थोडा नाश्ता वगैरे करून जाणार आहे, तोपर्यंत दुकानं पण उघडतील. सो आम्ही चेकआउट करतो, थोडासा नाश्ता करतो आणि मग इकडून घ्यायला जातो, ठीक आहे. ओके, फायनली आपला नाश्ता आलेला आहे, शेजवान मैसूर डोसा आणि मेंदू वडा, स्वप्नालीचा favourite. Let's go. Okay, so market झालेलं आहे स्टार्ट. इकडे सगळे आकाश कंदील आहेत. ते आकाश कंदील घ्यायचे का इथूनच? इथं सगळं मार्केटच लागलेलं आहे. रांगोळी, त्यानंतर दिवे वगैरे आहेत, फुलं लागलेले आहेत. आता इथे एकदा विचारतो इथे कितीला आहेत दिवाळीचे हे आकाश कंदील. इथे भरपूर सगळी क्वांटिटी मध्ये लागलेले आहेत. भारी असं मार्केट सजलेलं आहे एकदम. वाव. चल इथेच विचारूया, इथेच विचारूया. सो हा कंदील आम्ही घेतलेला आहे आणि किंमत आहे याची. स्वप्नाली कितीला घेतला हा?
150ला.
अच्छा, हा 200 सांगत होते, 150 ला आम्ही हा घेतलेला आहे. आणि भरपूर सगळे इथे स्टेशनच्या समोर आहे, मन सरोवर स्वीटच्या अपोजिटला यांचंच दुकान आहे. सो आम्ही हा वाला कंदील फायनल केलेला आहे 150 रुपयात. ठीक आहे, चल.
200 रुपये किलो.
किती? 200 रुपये.
60 रुपये पाव आहे भाव. 60 रुपये.
एकदा आपण जिओ मार्टला एकदा विचारूया, ते घ्यायचंय ते. तर सगळं पूर्ण मार्केटच पूर्ण भरलेलं आहे आज. अजून तर टाइम पण नाही झाला, सकाळचे 10 वाजलेत आणि मार्केट पूर्ण भरलेलं आहे. ठीक आहे, स्टेशनचा पूर्ण रस्ता पूर्ण मार्केटनी पूर्ण हे आहे. आता हळूहळू पुढे जाऊ, बघू. 10 रुपयाचे घेतोय आता हे पायाखाली फोडायला. इथं आंब्याची पानं पण आहे.
हे 10ला 2 घेते त्याच्या.
त्यावाल्या छोट्या का मोठ्या?
पिंक कलर वो दे दो ना दो. कौन से?
वो और दुसरी मी आम्ही बघते तिथे जाऊन.
ह्या कितीला आहे?
10ला दोन. 20ला 5 आहे.
काय कितीला आहे?
40ला एक. 40ला एक.
कोणते हे वाले? 100ला 3. घे,
चार देगा लो ओ मॅडम, चार देगा लो.
4 घे बोलते.
40 का कितना बोला? एक 100 का तीन है, चार देगा ले. 100 का कितना? चार देगा लो. 100ला चार जास्त महाग नाही.
महाग आहे.
नको नको, महाग पडतो. महाग तर आहेच ना, तेवार आहे ताई. 10 ला दो. दहाचे दोनच घेऊया ना.
10चे किती आहे? 2. 2, हा 2 घेऊन टाक बस झालं.
हे 30ला घेते.
हे खालचे
हे 10ला दोन आणि हे 20ला एक.
20ला 1 आणि हे 10ला 2.
हो.
ठीक आहे.
कितना कितना बोला आपने ये? 40.
40. तिला बोल ना 20ला, 20ला द्या. आंटी, ओ आंटी, 30 में दे दो ना ये.
30 नाही रे, 20ला बरोबर होत.
किती?
20.
चल देऊन टाक ना, घे आता, तुला गरजच आहे ना त्याची.
ये 20 का दे दो ना.
अरे स्वप्नाली, हे वाला घे बाई, रेड वाला.
ये तो 20 में आता है.
कितीला आहे? 20 20 30.
40 रुपये सांगतायत.
त्याला बोल ना, दे ना 20 20 ला.
20 में दे दो ये.
म्हणजे फिक्स आहे प्राइस. कितीला?
ये कितने का है? उस दिन लिया था ना.
कितीला आहे?
200 में.
दाखव, हातात हातात घेऊन दाखव ना. अच्छा, ही घेतलेली.
हाँ, उस दिन हमने लिया था.
कितीला आहे ही?
200 ला. ते कमी करून देतात.
किती फायनल किती देतात लास्ट?
फायनल 150, 150ला देतात.
150. ठीक आहे, ठीक आहे, चल पुढे मग जाऊया. घेऊन टाकली ना एक.
छान आहेत ना?
कितीला आहे हे? कितीला आहे पूर्ण पॅकेट? 150. जरा महागच आहे. तिकडचं 100ला देत होता.
आता आम्ही लस्सी पितोय. हे बघा, खूप अशी छान अशी लस्सी आहे.
खूप गरमी पण आहे, त्याच्यामुळे जरा आम्ही स्वीटच्या शॉपमध्ये थांबलेले आहेत आणि इथे लस्सी पितोय आम्ही. कशी आहे स्वप्नाली लस्सी?
मस्त.
आवडली?
हो. कागद नाही.
मित्रांनो, आम्ही आमचा ब्लॉग इथेच एंड करतोय. सो वसईच्या मार्केटचा ब्लॉग तुम्हाला जरा पण आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की हाईप करा. व्हिडिओला हाईप केल्याने आमचा ब्लॉग जास्तीत जास्त पुढे जातो. सो प्लीज हाईप नक्की करा. सो इथेच एंड करतो ब्लॉग. टाटा, बाय बाय मित्रांनो.